देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा.
डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानमार्फत कासधरण परिसरात महास्वच्छता अभियान संपन्न झाले.
धन्यवाद.
यामध्ये सोळाशे चौपन्न श्रीसदस्यांच्या उपस्थितीत नवीन वर्षाच्या संकल्पातून स्वच्छतेचा जागर करण्यात आला. समाजप्रबोधनासह समाजहितोपयोगी उपक्रम राबविणाऱ्या रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड येथील डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या सौजन्याने महाराष्ट्रभूषण पद्मश्री डॉक्टर श्री आप्पासाहेब तथा दत्तात्रेय नारायण धर्माधिकारी, डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी, श्री उमेशदादा धर्माधिकारी, श्री राहुलदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली बुधवारी कासधरण परिसरात महास्वच्छता अभियान राबविण्यात आले. सोळाशे चौपन्न सदस्यांच्या उपस्थितीत महास्वच्छता अभियान संपन्न होऊन मोठ्या प्रमाणावर जनजागृती होण्यास मदत झाली. यावेळी सातारा, वाई, कोरेगाव, पाटण, नारळवाडी, धोंडेवाडी, कराड, नेहरवाडी, अनवडी, प्रभुचीवाडी, सातारा रोड, खातगुण, बुध, निमसोड, म्हसवड, मेढा, गोळेवाडी, नांदगाव, कुडाळ, पुसेगाव, वडूज, मारुल हवेली, किकली, पिलीव, सोलापूर, श्री समर्थ बैठकीतील हजारो सदस्यांनी अभियानात सहभाग घेतला.
आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.